बायकोच्या मृत्यूनंतर जेव्हा एका वृद्ध बापाने आपल्या परदेशात राहणाऱ्या मुलाला स्वतःच्या तब्येतीबद्दल आणि एकटेपणाबद्दल सांगितलं, तेव्हा मुलाने निर्विकारपणे उत्तर दिलं, तुमची सगळी संपत्ती विकून पैसे माझ्या नावावर जमा करा आणि मग इथे या. इथे आल्यावर मी तुमची वृद्धाश्रमात राहण्याची व्यवस्था करतो. हे ऐकून वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. मुलाच्या अशा प्रकारच्या उत्तराने त्यांच्या अंतःकरणावर जणू कुऱ्हाड चालली होती. घोषणा होताच आकाश गोखले स्टेजकडे वळाले. एकेकाळी बँकेत उच्च पदावर अधिकारी असलेले, रुबाबदार आवाजामुळे कर्मचारी जिथे धास्तावलेले असत, तोच आवाज आज मात्र कंप पावत होता. हाती तलवार असलेल्या माणसालाही काही प्रसंगी मुठी आवळाव्या लागतात. पहिल्यांदा कितीतरी वेळा स्टेजवर गेले होते, पण ती स्पर्धेची वेळ होती. आज मात्र स्थिती वेगळी होती. त्यांच्या चेहऱ्यावर घामाचे थेंब चमकत होते. पाय थरथरत होते. माईकजवळ येताच त्यांनी पहिल्या रांगेत बसलेल्या बहिणीकडे, राधाकडे पाहिलं. तिने हलक्या मानेने बोलण्याचा इशारा केला. त्यांनी जबरदस्ती स्वतःला सावरत बोलायला सुरुवात केली. मी आकाश गोखले, राहणारा पुणे चिंचवड, वय 55 वर्ष, बँकेतून स्वच्छ निवृत्ती घेतली आहे. पेन्शन 20,000 रुपये. एक मुलगा, एक मुलगी, दोघेही विवाहित आहेत. मुलगा परदेशात, मुलगी बँगलोरला. पुण्यात स्वतःचा माझा फ्लॅट आहे. मी मधुमेहाचा पेशंट आहे. हे बोलून ते संथ पावलाने खुर्चीकडे वळाले. त्यांना वाटलं आयुष्याची रील उलटी फिरते आहे. लग्नासाठी स्वतःचा परिचय देणे आणि तेही अशा परिस्थितीत किती कठीण. पुरुषांचा परिचय देणं संपलं होतं आणि आता स्त्रियांचा परिचय सुरू झाला. एक एक महिला स्टेजवर येत होत्या. त्याचवेळी एक नाव पुकारलं गेलं, प्राजक्ता दत्ता पाटील. समोरच्या रांगेतून एक महिला उठली, मात्र क्षणभर खुर्ची पकडून तिथेच उभी राहिली. स्टेजपर्यंत जाण्याचं धाडस होत नव्हतं. शेवटी शेवटी तिच्याबरोबर आलेल्या एका तरुणीने तिला आधार दिला आणि स्टेजवर आणलं. ती तरुणी माईकजवळ आली आणि म्हणाली, ही माझी मावशी मोनिका पाटील, वय वर्ष 50 वर्ष, कोल्हापूरची रहिवासी. नवरा आणि 2 मुलं एका कार अपघातात गेले. व्यवस्थापकांनी मध्येच विचारलं, थोडं बोलू द्या त्यांना. कुठपर्यंत शिक्षण झालंय? मोनिका पाटील यांनी संपूर्ण हॉलवर नजर फिरवली. सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावर खिळल्या होत्या. हलकशा थरथरणाऱ्या आवाजात त्यांनी उत्तर दिलं, ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आहे. तुमचा छंद? क्षणभर थांबून त्या म्हणाल्या, संगीत. बोलता बोलता त्या हळूहळू स्थिर होत गेल्या. मग निर्धाराने म्हणाल्या, मित्राच्या रूपात जीवनसाथी हवा आहे, जो माझं दुःख समजून घेईल, साथ देईल. ब्लड प्रेशर वाढतं, थंडीमध्ये श्वास घेण्यास त्रास होतो. त्यांचं बोलणं संपताच संपूर्ण सभागृह स्तब्ध झाला. प्रत्येकजण विचारात गढून गेला होता. परिचय संमेलन संपलं होतं, पण त्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात मात्र नवा अध्याय सुरू होत होता.
आकाशराव आणि त्यांची बहीण राधा स्टेजवर येणाऱ्या प्रत्येक महिलेकडे बारकाईने पाहत होते. आत्तापर्यंत सगळ्या नोकरी करणाऱ्या होत्या. प्रत्येक महिला स्टेजवर उतरली, स्टेजवरून खाली उतरली की राधा डोळ्यांनी प्रश्न विचारत असे आणि प्रत्येक वेळी आकाशराव शांतपणे मान हलवून नकार देत होते. आकाशरावांचे डोळे एका अशा व्यक्तीचा शोध घेत होते जिचं आयुष्य ते सावरू शकतील, जे त्यांचंही आयुष्य सावरण्याइतकी समंजस असेल. जेव्हा मोनिका स्टेजवर आली तेव्हा आकाशराव एक क्षण स्तब्ध झाले. हीच ती. त्यांच्या मनात एक प्रश्न उमटला. श्वेतवर्ण, कपाळावर गुलाबी छटा, चेहऱ्यावर एक वेगळंच तेज, मोठं कपाळ, मोठे हरणीसारखे डोळे, ज्यांना पाहताच आकाशरावांच्या डोळ्यासमोर त्यांच्या दिवंगत पत्नी सुधाचं प्रतिबिंब उभं राहिलं. त्या बोलू लागल्या आणि त्यांच्या आवाजातील मधुर कंपनांनी आकाशरावांच्या मनात जणू जलतरण उमटायला लागले होते. एक एक शब्द कानातून हृदयापर्यंत पोहोचत होता. त्यांना जाणवलं, मोनिकाच त्यांच्यासाठी योग्य आहे. घरी परतताना राधाने विचारलं, दादा तुम्हाला कोणती चांगली वाटली? आकाशराव राधाच्या पतीकडे सुरेशरावांकडे पाहिलं आणि उलट प्रश्न केला, तुमचं काय मत आहे? सुरेशराव हसत म्हणाले, दादा मला 10 नंबर चांगला वाटला. काय नाव होतं बरं? हा हो, मोनिका. राधाने लगेच मान डोलवत हसून म्हटलं, हो दादा, मलाही तीच आवडली, मोनिका पाटील. आकाशरावांचा चेहरा लाजेने गुलाबी झाला. हलक्या स्वरात ते म्हणाले, ठीक आहे, जसं तुम्ही म्हणाल. पण त्या क्षणी त्यांच्या चेहऱ्यावर चिंता उमटली. श्रद्धाची आठवण होताच त्यांच्या मनात संभ्रम निर्माण झाला. संमेलनात मिळालेल्या पत्रिकेतून मोनिकाचा पत्ता मिळाला. फोनवर भेटण्याची वेळ आणि ठिकाण ठरलं. दोन्ही कुटुंबामध्ये चर्चा झाली. आकाशराव आणि मोनिकाला थोडा वेळ एकांतात बोलण्यासाठी संधी मिळाली. आकाशरावांनी तिला शांतपणे निरखलं आणि पुन्हा त्यांना भूतकाळात नेणारा तोच आश्चर्याचा धक्का बसला. तंतोतंत सुधासारखा चेहरा, त्यात सौम्य हालचाली, त्यात मृदू लाघवी मोनिकासमोर बसली तरी आकाशराव काही बोलत नव्हते. तिचा साईड फेस पाहून ते अजूनच चकित झाले. जणू नियतीने सुधाला, म्हणजे त्यांच्या पहिल्या बायकोला पुन्हा त्यांच्यासमोर आणलं होतं. ती त्यांचा अवघडलेपणा ओळखून शांतपणे म्हणाली, आपण असं गप्प बसून राहिलो तर निर्णय कसा घ्यायचा? ती तिच्या हळूवार समजूतदार बोलण्याने आकाशरावांना दिलासा मिळू लागला. लग्नासाठी मग रविवार मुहूर्त ठरवण्यात आला. राधाने श्रद्धाला फोन केला.
थोडा वेळ बोलल्यानंतर राधा म्हणाली, माझ्या मते दादांनी लग्न केलं तर बरं होईल. या वयात त्यांना कुणाचा तरी आधार द्यायला हवं त्यांना. हे ऐकता श्रद्धा चकित झाली. अशी काय गरज आहे? एवढी वर्ष निघून गेली, आता अचानक काय संकट आलं की त्यांना लग्न करावं वाटतं? राधाने तिला समजावत म्हटलं, दादा खूप एकटे आहेत, कोणच त्यांची काळजी घेणार नाही. त्यांना साखर आहे आणि या आजारातच विशेष काळजी घ्यावी लागते. कोणीतरी आपलंच असलेलं बरं होईल. असं बरं नाही वाटणार का? श्रद्धा शांत झाली, पण तिच्या मनात अजूनही संभ्रमच होताच. राधा म्हणाली, आणि तसंही तुला किंवा मला एवढा कुठे वेळ आहे की त्यांची काळजी घेऊ शकू आपण. म्हणूनच मी निमित्त काढून दादाला कोल्हापूरला बोलवलं. तिथे वृद्ध महिला आणि पुरुषांचं संमेलन होतं. आमच्या आग्रहामुळे दादाला एक स्त्री पसंत पडली आहे आणि पुढच्या रविवारी त्याचं गठबंधन होणार आहे. हे ऐकताच श्रद्धा संतापली. आत्या, तू हे काय बोलत आहेस? या वयात लग्न कोण करतं? आता तर देवाचं भजन करण्याची वेळ आहे. अशा वयात अजून त्यांना बायकोची गरज काय आहे? राधा शांत स्वरात म्हणाली, श्रद्धा बघ, दादाचे एकटं जीवन संपवण्यासाठी हे सगळं करत आहोत. तू आणि मी दोघीही त्यांची काळजी घेऊ शकत नाही. मग अशा परिस्थितीत त्यांना एका साथीची आवश्यकता नाही का? कोणीतरी त्यांच्यासोबत हसावं, बोलावं, त्यांना समजून घ्यावं. पलीकडून शांतता होती. आकाशराव फोनच्या जवळ आले आणि त्यांनी राधाच्या हातून फोन घेतला. बाळा, तू राग विसर आणि पटकन आपल्या कुटुंबासह ये, आकाशरावांनी शांतपणे सांगितले. श्रद्धाचा आवाज थरथरत होता. बाबा, मला तुमच्याशी काही बोलायचं नाही. इतकं बोलून तिने फोन ठेवला. आकाशराव विचारात पडले. माझ्या मुलांसाठी मी इतकी वर्ष स्वतःचा विचार केला नाही. त्यांच्या प्रत्येक निर्णयात मी त्यांच्यासोबत उभा राहिलो. त्यांना गरज पडेल तेव्हा त्यांना साथ दिली. मग आज मी त्यांच्या एकट्यापणावर निर्णय घेतो आहे तर सगळे माझ्या विरुद्ध का आहेत? तेवढं त्यांना त्यांच्या जुन्या आठवणींनी गाठलं. श्रद्धाने जेव्हा आंतरजातीय विवाह करण्याचा निर्णय घेतला होता तेव्हा आकाशरावांनी जात बंधने जुगारून तिच्या पाठीशी ठाम उभे राहण्याचा निर्णय घेतला होता. मग आज त्यांच्यासाठी कोणीच का उभं राहत नाही? घड्याळाचे काटे पुढे सरकत होते, पण त्यांना वाटत होतं जणू काळ थांबला आहे. त्यांनी धीर एकवटला आणि मित्र जयसिंगरावांना फोन लावला. त्यांना वाटलं जयसिंगराव अभिनंदन करतील आणि मग मीही त्याला सांगेन, आता तू पण आनंदाची बातमी दे. पण अपेक्षेच्या उलट जयसिंगरावांनी फोन कट केला. त्यांना पुन्हा एकदा वाटू लागलं, सगळी माझी चेष्टा करतील का? समाज काय म्हणेल? मी चुकीचा निर्णय घेतोय का? या विचारांच्या तडफडीत त्यांनी संपूर्ण रात्र जागून काढली. सकाळी फिरून आल्यानंतर त्यांनी पाहिलं की राधा फोनवर बोलत होती.
राधाच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. काय झालं? आकाशरावांनी विचारलं. राधा जड आवाजात म्हणाली, मोनिकाच्या सासरच्यांचा फोन आला होता. 2 वर्षापासून तिची चौकशी न करणारे लोक आता तिच्यावर दबाव टाकत आहेत. त्यांना वाटतं की मोनिकाने दुसरं लग्न करू नये. हे ऐकताच आकाशराव अंतर्मुख झाले. इतक्या अडथळ्यांमध्ये हे लग्न करण्याचा काही उपयोग नाही. त्यांच्या मनात विचारांचे उठलेलं वादळ आता शांत होत गेलं. बहुतेक हे लग्न आता होणार नाही. संध्याकाळी मोनिका नीतासोबत आकाशरावांच्या घरी आली. मोनिकाच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. वातावरणात काही क्षण नीरव शांतता पसरली. मग नीताने बोलायला सुरुवात केली. ती राधाकडे पाहत म्हणाली, आज सकाळपासून मावशी तणावात आहे. त्यांच्या सासरच्या लोकांना त्यांच्या लग्नाची खबर लागली आहे. सकाळीच त्यांच्याकडून धमकीचा फोन आला होता. थोडा वेळ शांततेत गेला. मग ती पुन्हा म्हणाली, खरं तर त्यांच्या दिरांना त्यांच्यासोबत लग्न करायचं आहे. त्यांचा घटस्फोट झालाय. राधा काही वेळ विचार करत म्हणाली, ही तर अजूनच चांगली गोष्ट आहे. त्याच कुटुंबात सहज रुळता येईल. मोनिकाने शांत स्वरात उत्तर दिलं, ते मला नाही माझ्या संपत्तीला हडपायचं आहे. त्यांना माझ्या संपत्तीला हडपायचं आहे. सकाळीच त्यांनी सांगितलं, जे काही तुझ्या नावावर आहे ते माझ्या नावावर कर. मग तुला लग्न करायचं असेल तर कर, नाहीतर कुणाबरोबरही तोंड काळं कर. एका क्षणात सन्नाटा पसरला. कोणालाच कळेना काय करावं. शांत वातावरणात पुन्हा एकदा मोनिका बोलू लागली. ती बोलू लागली की माझा दीर दारू पितो आणि दुसऱ्या महिलांशी संबंध ठेवतो. म्हणूनच माझ्या जाऊबाईंनी त्याला घटस्फोट दिला. 2 वर्षांपासून कोणीही माझी चौकशी देखील केली नाही की मी कशी आहे, काय परिस्थिती आहे माझी, याचा विचारही कोणी केला नाही. नवरा आणि मुलीच्या अंतिम संस्कारासाठी लागलेला खर्चही माझ्याकडूनच घेतला गेला. जर माहेरच्या लोकांनी मदत केली नसती तर आज ती थोडी थांबली आणि मग म्हणाली, त्या घरात जाऊन माझं दुःख अजून वाढेल आणि लग्न केलं नाही तर ते आणखी त्रास देतील. कदाचित मला मारूनही टाकतील आणि माझी संपत्ती, मग माझी सगळी संपत्ती त्यांनाच मिळेल. आकाशराव मोनिकाचं बोलणं शांतपणे ऐकत होते. अचानक मोनिकाने त्यांच्याकडे पाहिलं. आकाशराव तिच्याकडे पाहत असल्याचं लक्षात येताच ती थोडीशी संकोचली. तिच्या डोळ्यात त्यांच्याबद्दलच्या भावनांची खोली स्पष्ट दिसत होती. त्यांनाही नकळत तिच्याप्रती आकर्षण वाटू लागलं. बोलण्याच्या ओघातून जाणवलं की मोनिकाला देखील आकाशरावांशी लग्न करायचं आहे. पण मुलांच्या आणि बऱ्याच जणांच्या विरोधामुळे ते काही निर्णय घेऊ शकत नव्हते. म्हणूनच हा प्रश्न सुटत नव्हता. शेवटी रात्रीच्या जेवणाच्या दरम्यान आकाशराव राधाला म्हणाले, मी उद्या परत जातोय. आता इथे थांबून काय उपयोग? तेव्हा सुरेशराव म्हणाले, तिथे जाऊन तरी काय करणार आहात? तेवढ्यात आकाशरावांच्या मोबाईलची रिंगटोन वाजली. क्षणभर ते चमकले. राधाने त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून विचारलं, कोणाचा फोन आहे? आकाशराव आश्चर्यचकित होत म्हणाले, अरे आज अभयचा फोन आलाय. सगळे स्तब्ध झाले. काहीसे आश्चर्य आणि हर्ष त्यांचे मिश्रण त्यांच्या चेहऱ्यावर उमटलं. आकाशरावांनी स्पीकर ऑन केला. उत्साहाने फोन उचलला. ते म्हणाले, बाळा कसा आहेस? त्याच्या उत्तराची वाट पाहण्याआधीच तिकडून आवाज आला, बाबा, बाबा तुम्ही लग्न करत आहात का? आकाशराव एकदम दचकलेच. क्षणभर काय बोलावं हेच कळेना. तुला कोणी सांगितलं? अभय तिकडून संतापाने म्हणाला, श्रद्धाचा फोन आला होता बाबा. श्रद्धा काय म्हणाली? अभय ओरडून म्हणाला, बाबा तुम्ही लग्न करू नका. या वयात हे तुम्हाला शोभतं का? आम्हा लोकांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. पश्चिमी संस्कृतीत राहणारा त्यांचाच मुलगा आज योग्य अयोग्य याचा न्यायनिवाडा करत होता आणि तुम्हाला समजत का नाही? संपत्तीचं काय होईल? या वाक्याने त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. आता त्यांना उमगलं की अभय का हट्ट करत आहे की सगळं विकून त्यांच्याकडे या. आकाशराव मुलाच्या मोहामुळे सगळं विकून जायला तयार झाले होते. वर्तमानपत्रात जाहिरात पण दिली होती. पण मुलाला आनंदाने फोन करून याबद्दल सांगितलं होतं. पण बोलता बोलता त्यांना समजले की तो त्यांना त्यांच्या जवळ नाही तर सिनियर सिटीझन हाऊसमध्ये ठेवणार होता, जे एक प्रकारे वृद्धाश्रमच होतं. त्यांनी अभयला काहीच उत्तर दिलं नाही आणि फोन कट केला. ते काहीच निर्णय घेऊ शकत नव्हते. राधा आणि सुरेशराव पण अभयचं बोलणं ऐकून अचंबित झाले होते. एवढ्या वर्षांनी कधीतरी त्यांनी फोन केला होता आणि तो अशा प्रकारे. अशा आकाशरावांच्या मनामध्ये वादळ उठलं होतं. त्यांना आता लक्षात येऊ लागलं होतं की आत्तापर्यंत अभय शांत होता, कारण त्यांची सगळी संपत्ती त्यांचीच होणार होती. पण आता सगळी संपत्ती त्याच्याकडून हिरावून घेतली जाईल, त्याला मिळणार नाही याची भीती त्याच्या मस्तिष्कावर घर करू लागली होती. ते खोलीमध्येच एरझऱ्या मारू लागले. सगळे शांत होते, पण प्रत्येकाच्या मनामध्ये विचारांचे भवंडर फुटलं होतं. आकाशरावांनी सगळ्यांच्या चेहऱ्यावर नजर फिरवली आणि मग हातामध्ये मोबाईल घेऊन फोन करू लागले. पलीकडे श्रद्धा होती. बाबा तुम्ही काय विचार केला आहे? श्रद्धा, श्रद्धा बाळा तुला काय वाटतं की मी काय करावं? बाबा एवढं वय झालं आहे, आता तुम्ही लग्न करून काय करणार? मोनिकाला पण माझी गरज आहे. 2 दिवसात तुम्ही रक्ताचं नातं विसरून दुसऱ्यांबद्दल विचार करू लागलात. नाही बाळा असं नाही, मला समजून घेण्याचा प्रयत्न कर. ठीक आहे, उडवा तुमचा सगळा पैसा त्या दुसऱ्या बाईवर. ही दुसरी संधी होती. आकाशराव आश्चर्यचकित झाले.
आता त्यांना समजू लागलं होतं की त्यांची मुलं, मुलगा आणि मुलगी देखील त्यांच्या लग्नाचा विरोध का करत आहेत. ते रात्रभर कूस बदलत राहिले, एक निश्चित आणि दृढ निर्णय घेण्यासाठी. जसं दही घुसळल्यानंतर लोणी वरती येतं तसं त्यांचं मनही विचारांच्या लाट्यामध्ये समरस होत होतं. मी माझ्या मुलांच्या सुखासाठी माझ्या सुखी वैभवाचे दिवस एकट्याने घालवले. मुलाला परदेशी मुलीबरोबर लग्न करायचं होतं. मी विरोध केला नाही. मुलीने आंतरजातीय विवाह केला, मी परवानगी दिली. कोणत्याही प्रकारचा विरोध केला नाही. समाज, चालीरीती आणि परंपरेच्या विरुद्ध जाऊन त्या लोकांच्या सुखासाठी माझ्या इच्छा, आकांक्षा सगळं काही कुर्बान केलं. सुधाच्या मृत्यूनंतर कितीतरी स्थळं आली होती कुमारी मुलींची, पण शेवटी मी बँकेत नोकरी करत होतो आणि सगळ्या दृष्टीने योग्य होतो. मुलांना असुविधा होऊ नये, मुलांच्या मनामध्ये सावत्र हा शब्द येऊ नये असाच विचार करून मी मुलांमध्ये बुडून गेलो. आता मी एकटा आहे, एकदम एकटा. पण त्या लोकांना त्या माझ्या संपत्तीचा मोह आहे, माझ्याशी काहीच देणं घेणं नाही. माझ्या प्रेमाचं, विश्वासाचं आणि आत्मीयतेचं चांगल्या प्रकारे परतफेड करत आहेत ही लोकं. त्यांच्या मनामध्ये एक जिद्द निर्माण होऊ लागली. कोल्हापूरला येण्यापूर्वी त्यांनी लग्न करायचं नव्हतं, पण इथे आल्यानंतर मोनिकाची भेट झाल्यानंतर मनात एक स्वप्न उचललं. आयुष्यात पुन्हा एकदा ते वसंत ऋतू येताना दिसत होता आणि दुसरीकडे मोनिकाच्या कुटुंबातील लोकांना फक्त तिची संपत्ती हवी होती. आता आम्ही कुणाची पर्वा करणार नाही आणि नक्कीच लग्न करणार असा ठाम निर्णय घेताच त्यांचं मन उत्साहाने भरून गेलं. ते सुखद कल्पनामध्ये विचार करू लागले. सुधा आणि मोनिका, मोनिका आणि सुधा दोघींच्याही चेहऱ्यामध्ये एक सारखेपणा दिसू लागला. तीच जाणीव, तीच ओढ, तेच आकर्षण आणि तेच जलतरंग. याच विचारामध्ये सकाळ झाली. सकाळी फिरायला लोक जाऊ लागले. आज आकाशराव लवकरच अंथरुणातून उठले होते. नित्यक्रम आवरून राधा आणि सुरेशरावांना बोलावून घेतले. त्यांनी आपला निर्णय जाहीर केला. मी मोनिकालाच माझा जीवनसाथी बनवणार. ते तयार झाले आणि मोनिकाच्या घराच्या दिशेने निघाले. मोनिका पण त्यांचा निर्णय ऐकून खूप आनंदी झाली. तिच्या नव्या जीवनसाथीसोबत तर.
तर मग मित्रमैत्रिणींनो, एका वृद्ध वडिलांनी आणि वृद्ध जोडप्यांनी घेतलेला जगावेगळा निर्णय तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.